कारण तिथं खूप समाजाचे लोक आंदोलनाच्या संदर्भात ज्या रॅल्या आहेत आता सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्टपर्यंत त्या संदर्भातलं काही नियोजन, काही अनेक हे पाडायचे निवडून आणायचे याबद्दल बी इथं काहीच काम होत नाही आहे. त्याच्यामुळं उद्या आम्ही सुट्टी घ्यायचं ठरवलं की उद्या सुट्टी घेऊन मग सकाळी उपचार Antarvali तच घ्यायचे.
Patil, काल शरद पवार या ठिकाणी संभाजीनगरला आले होते. काही मराठा संघटनाच्या लोकांनी त्यांची भेट घेतली जाऊन आणि शरद पवारांनी त्यांना सांगितले की सरकार, ओबीसी आणि मराठा यांची समन्वय बैठक एक ठिकाणी लाईव्ह व्हावी, थेट प्रक्षेपण त्या करावं आणि त्या बैठकीत जे काही निघेल त्यांच्या पाठीशी मी राहील किंवा त्या निर्णयाच्या पाठीशी मी राहील असं शरद पवारांनी आश्वासन दिले.
तो निर्णय मला मान्य राहील.
आता हे काय नुसती घुमाघुमी मराठ्या, खऱ्या गोष्टी आहेत का त्या? काय असो मराठ्याला कशाला सोसून द्यायचं? मराठ्याला आरक्षण द्यायचं दोघांनी मिळून, हक्क द्यायचं असलं तुम्हाला, जी एक जीव आहे तुमचा, विकास आघाडी किंवा महायुती, हे काय एकामेकात गैरसमज पसरवण्याचं काम आहे. हे तर कोणी असो, मी महायुतीबद्दल सांगतो आणि महाविकास आघाडीबद्दल सांगतो, हे नुसती घुमाघुमी. द्यायचं आहे ना, काय लागत नाही हो. द्यायचं असल्यावर काही लागत नाही. आत्ता दिलं सर्वे समिती नसताना केंद्रीय मागासवर्ग आयोगाकडे काही बऱ्याचशा शिफारशी गेल्यात. मनात असल्यावर काही करता येईल. मराठ्यांना द्यायचं आहे का नाही हे ठरवायचं, उगाच काहीतरी सांगायचं आणि दिशाभूल करायची हे बरोबर नाही.
पण त्यासाठी लाईव्ह चर्चेबद्दल तुमचं काय मत आहे?
लाईव्ह नाही, त्यांनी पार डोंगरावर दगडावर बसावं एका एका जाऊन आणि सुरू करा मोठ्या मोठ्या आरडून. पण आम्हाला आरक्षण पाहिजे, आमचा मुद्दा हे आहे. काय ही कोलाकोली हो दादा, इतकं येड्यात नाही काढायचं. चाळीस बेचाळीस वर्ष झालो, याने त्याला म्हणायचं लाईव्ह करा, त्याने म्हणायचं याला लाईव्ह करा, आणि यांच्या भेटी होतात पुढे आणि आरक्षणासाठीच यांचं भेटी होत नाहीत. लाईव्ह करा, कसं करा, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही चार भीतीच्या आत बसा, तुम्ही लाईव्ह करा किंवा तुम्हाला जे काय करायचं ते करा म्हणतो आम्ही. आम्हाला पाहिजे आरक्षण. पण उगा आता काय होतं दादा, ते काय म्हणले आले नाही, ते काय म्हणते येतो, म्हणजे काय आहे? त्यांनी म्हणायचं ते येत नाहीत, यांनी म्हणायचं आम्ही लाईव्ह करतो येतो. हे काय आता हे खूप अवघड आहे. ते आम्हालाच गोरगरिबाला बघावं लागणार आहे काय करायचं.
शरद पवार वेड्यात काढतात की कोण वेड्यात काढतात?
सगळे सत्तर पंच्याहत्तर वर्षापासूनले सगळे सगळे असं ना लोकांच्या मनात लय खतखत आहे दादा, लय खतखत आहे अति. हे समजून घ्या ना समाजाला, समाजात लय खतखत आहे. मराठाच नाही म्हणत मी, सगळ्याच जाती धर्माच्या लोकात लय खतखत आहे. दिसतंय वेगळंच आणि रूप वेगळंच. तुम्ही प्रत्येकात खतखत आहे. धनगर बांधवात खतखत आहे आरक्षणाच्या बाबतीत, मायक्रो ओबीसीमध्ये म्हणजे छोट्या छोट्या जातीत हे, मुस्लिमात हे, सामान्य दलित बांधवात हे लय भयान खतखत, त्यांना नाही कळायचं. जाऊ द्या, आम्हाला काय घेणं नाही, त्यांना कळू नाही तर नाही कळू. फक्त आमचं मात्र एवढंच रूल आहे की तुम्ही मराठ्यांना लागणारं आरक्षण किंवा बाकीच्या समाजाला लागणारं आरक्षण देणं गरजेचं होतं. आता लोकांना सहज कळतंय, सहज म्हणतोय मी, सहज कळतंय आपल्याला कोण उल्लू बनायला लागलं, सहज कळतं लोकांना. विरोधक आणि सत्ताधारी कशी उल्लू बनिते जनतेला, हे सहज कळतं माणसाला, सहज. हा, पहिल्यांदा होतं बाबा थोडंसं अशिक्षितपणा होता, अडाणी आमचे आजोबा पंजोबा होते. आता अहो पाच पाच वर्षाची लेकरं हुशार झाली, लगेच कळतंय कोण कोणच्या या बॉर्डरचा या बॉर्डर कसं थोका आणते.
Patil, शरद पवार हे म्हणजे धनगर आरक्षणाच्या विरोधी म्हणजे सपोर्टर भूमिका घेतात, पण मराठा आरक्षणाच्या सपोर्ट का भूमिका घेत नाहीत, काय वाटतं याबद्दल?
मी आत्ताच सांगितलं, हे कोणाचेच नाही, गोरगरिबाला न्याय द्यायचा असला तर एकत्र येणे एवढी संधी आणि आपण आपल्या जातीला न्याय मिळवून घेणे.
काय काय आहे का अजून?
धन्यवाद.
काल तुम्ही गेला होता, काय विशेष होता तिथे यात्रेत?
आणि त्या गावची यात्रा असते तुमच्या, आणि गावातून प्रत्येकजण बाहेर गेलेला कुठेही असो नोकरीला व्यवसायाला, तर त्या दिवशी दर्शनाला येतो. कारण त्या गावात मोठमोठाले मंदिरं पण आहेत आणि संत महंतांची एक परंपरा आहे तिथे की तिथं मातंग ऋषी, गौतम ऋषी असे मोठमोठाल्या ऋषींचे आश्रम त्या माथुरे गावात आहे. महादेवाचं मोठं भालकेश्वर म्हणून मंदिर आहे, तिथं पिरांचे सुद्धा मंदिर आहे. आणि त्याच यात्रेच्या निमित्तानं दर्शनाला तिथं गेलो होतो. काल दर्शन काल गावाकडे जाऊन घेतलं, कारण ते मूळ गाव आहे, त्यामुळे दर्शन घेतलं. पुन्हा इथं वापस आलो. थोडं काल गेल्यामुळं दौऱ्यात तिकडं तब्येत माझी घामन ते आल्याने खराब झाली, परंतु आता काम पुढचे लय करायचे म्हणून आज काल आणि आज उपचार घेतला. उद्याच्याला सकाळी पुन्हा सुट्टी घ्यायची आणि Antarvali त जायचं, Antarvali त किंवा शहागडला उपचार घेत राहायचं. पण काम काम सुरू आहे, लय लय सुरू आहे बाबा, ते त्याच्यावर जास्त भर द्यायचा. किती दुखलं तरी जातीला न्याय द्यायचा, त्यामुळे कामावर भर द्यायचा. जागेवर तिथं कसाला घेणं आहे ना, पण काम उद्या सुट्टी घेऊन काम सुरू केलेलं आहे, सुरू ठेवायचं.
दरेकर दरेकर
शहागड म्हणजे पैठण फाटा, जिथून तुम्ही उपोषणाला सुरुवात केली आंदोलनाला, या त्याच पैठण फाट्यावरती होणार आहे का पुढचा आंदोलन जो तुमचा उपचार वगैरे?
नाही नाही नाही, शहागड म्हणजे दवाखाना आहे म्हणून असं बोललो मी की Antarvali तच येणार डॉक्टर, आणि एखादी जायची वेळ आली तर शहागडला उपचार घ्यायचे, परंतु Antarvali तच सगळं काय ते Antarvali त.
तुम्ही म्हटले होते मागे.
आणि ते कार्यालय आता हे काय असतं, आता नाही समाजाला देणार म्हणल्यावर माझ्यापुढं काय पर्याय सांगा, काय पर्याय?
जर मी आत्ताचे दोन उपोषणं केले, मी पहिले उपोषणात सांगितलं होतं बाबा मला माझ्या समाजात राजकारणात नाही जायचं, आम्हाला काय देणं घेणं नाही, आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला द्या.
आशिष
यांनी दिलं नाही तर आमच्या पुढं काय पर्याय आहे गोरगरीब मराठ्या पुढं सांगा. आमचे लेकरं मरू द्यायचे मग बिना आरक्षणाचे आम्ही.
मी थेट बघतोय, तिथं नंबर आहे माझा, त्याला मागवतो व्हिडिओ.
मग आता आमचा जीव आरक्षणात आणि त्यांचा जीव खुर्चीत, ज्याच्यात आमचा जीव आहे ते आम्हाला ते मिळून देत नाही. मग त्यांचा ज्याच्यात जीव आहे ते मग मराठी कसं मिळून देतील त्यांना? तुम्ही आम्हाला आरक्षण मिळून द्या तर आम्ही तुम्हाला स्वतः मिळून नाही देणार. आम्ही काय करावं, पर्याय काय आमच्या पुढे सांगा, कुणीही सांगा, ह्यो पर्याय तेव्हा आम्ही करतो. काय चूक आहे समाजाची किंवा माझी, तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावंच लागणार आहे, पर्याय काय? म्हणून तिथून शाहगडच्या त्या फाट्यावरून तिथून आपण तिथं कार्यालय आहे ते सगळ्या राज्यातले आता तिथून येणं जाणं होईल, कारण एवढी वर्दळ सगळीच Antarvali त, Antarvali त प्रचंड पहिलीच गर्दी असते. Antarvali हे आंदोलनाचं केंद्र आहे कायम, आणि ते कायम राहणार.
Patil दरेकर असं म्हटले की काही लोक फडणवीस यांना संपवण्याची भाषा करत आहेत, पण यांच्या शंभर पिढ्या आल्या तरी देवेंद्र फडणवीस संपू शकत नाहीत. इनडायरेक्टली ती तुमच्यावर दरेकरांनी टीका केली.
त्याचं खरं आहे, त्याला काय काय मला त्यांच्यावर बोलायचंच नाही आता सध्या.
व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये
आमचं ध्येय आता आरक्षण मिळवणे
व्हिडिओ.
किंवा पाडी पाडापाडी करणे. त्यावेळेस त्यांना कळत हे अवघड असतं. एक तर बरं का, हे त्यांच्या आजूबाजूच आहेत ना, हे त्यांना एक नीट समजून सांगत नाही, कारण त्यांचं मागं काम बी असू शकतं, त्यामुळे बघायला मिळत नसेल. हे एकाचं दोन तिसरं बी सांगत असतं. आम्ही विरोधक नाही मानलं, आम्ही हजार बारा सांगितलं तुम्ही आमचं आरक्षण द्या, हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. हे काय आहे हे जे फुकट फुकटात निवडून येणार आहेत काही वरचीवर, हे त्यांना काहीतरी मिसगाईड करते आणि यांनाच हेच जुळून देणार, म्हणजे रोष निर्माण करते विनाकारण. आम्ही ना मराठ्यांनी कधी महाविकास आघाडी विरोधक मानलं ना महायुतीला नाही दिल्यावर आम्ही काय करणार? हे हे जे माग मागच्या दारातून येतात ना, हे नुसते एकमेकाला गैरसमज पसरून देतात. आम्हाला त्यांच्यावर बोलायचंच नाही आता. आम्ही ओळखलं त्यांचे एवढी हालत बेकार झालेली आहे आता, त्यांना काय बोलावं आणि काय करावं काय सुचतच नाही. कारण हे मराठ्यांची जी सुनामी उसळली ना, या लाटेत ना अशी होरबड होरबड जाणार आहे ते, त्याच्यामुळे यांना आत्तापासून सुचणार मोगम बोलतात कुंकडे बी काही.
मागच्या दारातून येणाऱ्या अ, म्हणजे जे आमदार आहेत त्यांच्या डोक्यात हवा असते.
शेवटी खुश करायला लागतं ना दादा समोरच्याला बाबा, शेवटी खुश करायला लागतं, नाही तर दुसऱ्या बारीने मिळत नसतं. शेवटी एखाद्या दुकानदाराकडे गेल्यावर सुरुवातीला गोडच बोलायला लागतं, दुसऱ्या बारी उधारी घ्यायची असली तरी दुकानदारात एखाद्या गेला ते बरोबर त्यांना माहिती आहे उधार कवा मागायचं, काय करायचं, खुश कसं करायचं समोरच्याला. लई चाबरे माणसं असते ती. आणि हेच मूळ मालकाला मूळ मालकाचा कार्यक्रम लावते. हेच असं बरंच पक्षात घडलेलं आहे. मागून येणाऱ्यांनी पक्षाच्या मूळ लोकांना बऱ्याच वेळेस संपवलेलं.
प्रकाश आंबेडकर असं म्हणले की कोणताच मराठा नेता Manoj जरांगेंना समजून सांगायला तयार नाही. मराठा समाजात विरोध विरोधात जाऊ नये म्हणून प्रत्येकजण मराठा समाजाची बाजू घेत आहे.
मग <laughs> घ्यायलाच पाहिजेत ना, सगळेच घेतात ना. मला तर एका दिवसाला आमच्याकडे आल्याला आणखी पाठबळ द्यायला मराठ्याचा नेता एक बी दिसाय नाही, एक पण माझ्या समाजाला ते सांग, पण सगळेच घेतात. सगळं ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही त्या सगळे सगळे एकत्र आलेत, म्हणजे आणलेत त्यांना दोष देण्यापेक्षा छगन भुजबळना. मग मराठ्यांनी काय येऊन त्यांना जर त्यांचा एवढा स्वाभिमान आहे, जातीचा गर्व आहे, तर मराठ्यांच्याही आमदार मंत्र्यांना का खासदारांना गर्व असू नये, का स्वाभिमान असू नये, ती पण आरक्षणासाठी. आम्ही कुठं जातीवाद करायला म्हणत, स्वतःच्या जातीच्या लेकरासाठी त्यांनाही गर्व असला पाहिजे.
काल एक मराठा संघटनांनी शरद पवारांना ओबीसीतून आरक्षण ची भूमिका स्पष्ट करायला सांगितलं होतं, त्यांची भेट घेतली. आज आणखीन एक संघटना जाऊन शरद पवारांकडे तीच आता मागणी करते.
हम्म. बाकीचे जे माहीत नाही त्याच्याबद्दल काय बोला.
याला तुमचा पाठिंबा आहे की काय आहे, या ज्या संघटना जात आहेत अशा पद्धतीने?
आता इथं सगळं ओपन आहे ना, पाठिंबा आणि समर्थन असणार नसण्यास काही गरजच नाही, गरजच नाही ना. काय कोणाला पाहिजे समाजाला किंवा कोणत्या नेत्याला काय विचारायचं असेल तर लाईव्ह आहे मीडियाकडून रोज.
हम्म.
कोणत्या मीडिया कोणत्या नेत्याला माहिती पाहिजे असेल तर मीडियाच्या बांधवांकडून ऐकतं नुसतं ओपन कर म्हणा, तुला पहिल्या दिवसापासून आंदोलनापासून आजपोत सगळं दिसत. काय विचारायची गरज आहे, कोणाचं काय झालं कोणाचं काय नाही झालं, हे हे राजकीय लोकांचे डाव आहे, बस एवढंच माझं म्हणणं आहे. हे फक्त आणि फक्त राजकीय लोकांचे डाव आहेत. त्या राजकीय लोकांना माझा मराठा एक झालेला पचनी पडत नाही.
म्हणजे थोडं सविस्तर सांगा, काय राजकीय डाव आहे?
काय असतं, एवढा मोठा समाज एकत्र आला, कधी न मिळणाऱ्या गोष्टी मिळायला लागल्या, कधी न मिळणाऱ्या, मग आम्हाला का याच्यात कसं काय करता येईल, आता आपण काय केलं पाहिजे, मग माहिती असलं तरी म्हणायचं आम्हाला माहिती नाही, असं म्हणजे नेत्यांनी म्हणायचं आम्हाला हे माहीत नाही, ते सांगा कसं आहे, किंवा याबद्दल काय चर्चा झाली ती माहीत नाही. आज चर्चा लाईव्ह आहे, त्याच्याच सगळे लाईव्ह आहे. ज्या नेत्याला बघायचं त्याने लाईव्ह बघ, काय मागण्या आहेत, काय ठरलंय, सरकारचं आणि आमचं काय ठरलंय ते बी लाईव्ह बघ, ते बी लाईव्ह बघ, काय सरकारने आम्हाला आश्वासन दिलं ते लाईव्ह आहे, आम्ही त्यांना कशासाठी हा म्हणलो ते लाईव्ह आहे, आम्ही त्यांना कशासाठी नाही म्हणलो हे पण लाईव्ह आहे. समाजासाठी सुद्धा या समाजात जर कोणाला काही गैरसमज असला समाजात बी आम्हाला हे माहित नाही तर सगळं लाईव्ह आहे. जर एखाद्या समाजाला वाटलं असेल तर आम्ही नेत्याला विचारतो, कोणत्या बी म्हणतो आम्ही ह्याच आजच्या ह्याचं उत्तर नाही देत मी की आम्हाला माहित नाही, माहित नाही तर मीडियाला लाईव्ह आहे. हा नाही मीडियाच्या बांधवाच्या समोर सगळं ठरलेलं आहे. त्यामुळे कोणता समाजातला माणूस म्हणू शकत नाही की आम्हाला ही गोष्ट माहित नाही, कारण सगळी ओपन आहे.
प्रश्न असा आहे, सरळ आहे की काल एक संघटना गेली होती, आता एक संघटना पोहोचली आणि एकच मागणी आहे की तुमची भूमिका स्पष्ट करा. अशा वेगवेगळ्या संघटना ज्या जात आहेत त्याला तुमचा पाठिंबा आहे का, यात काही तुम्हाला वेगळं काही दिसतंय असं मला विचारायचं.
नाही नाही मी सांगितलं ना तुम्हाला आत्ताच की ज्याला जी माहिती पाहिजे, राजकीय नेता असो किंवा समाज, त्याला ओपन माहिती,
या संघटना राजकारण करतायत की खरोखरच हेतू त्यांचा शुद्ध आहे पवारांच्या भेटीच्या मागे?
मला एवढं माहिती. ते तर मग आता मी कसं सांगू शकत, मला कसं सांगता येईल ते काय आहे, पण मी एवढं सांगू शकेल समाजाला जर काय माहिती पाहिजे असली तर लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून अकरा महिने होते, उद्या एकोणतीस तारखेला लाईव्ह आहे. आणि सरकारमधल्या किंवा विरोधी पक्षातल्या कोणाला नेत्याला कोणाला जर माहिती पाहिजे असली, तुमची चर्चा काय झाली, काय आश्वासनं ठरलेत, काय शब्द एकमेकाला दिलेत, तर ते लाईव्ह आहेत. मी किंवा माझ्या समाजानं काय सरकारकडे मागणी केली ही लाईव्ह आहे, कशात हा म्हणलो आम्ही कशात नाही म्हणलो लाईव्ह आहे, सरकार आम्हाला कशात हा म्हणलंय कशात नाही म्हणलंय हे लाईव्ह आहे. म्हणजे आठवणीत आणतो बाबा, आता सांगतो माहीतच नाही, थांबा ध्यानात आणतो, कोण कोण होते मध्यस्थी, हे म्हणायची गरज नाही. लई खरंच सांगतो मी, मला मी खऱ्यानेच नशीबवान आहे की मी बोलताना इमानदारीनं मीडियाच्या बांधवांच्या समोर सगळं बोललो, काही मागं पुढे ठेवलं नाही. म्हणून आज क्लिअर चित्र आहे स्पष्ट. एका जर माणूस म्हणला, समजा समाजाचा म्हणला किंवा नेता म्हणला, आम्हाला काय माहीतच नाही, बघ टीव्हीवर जाऊन लाईव्ह काढून, म्हणजे वळवळ करायला जागाच नाही, वळवळ करायला जागाच नाही.
काल शरद पवार जेव्हा मराठा संघटना भेटल्या त्यांनी पुन्हा को- एक चेंडू जो आहे तो मुख्यमंत्र्यांकडे वळवला किंवा त्यांनी जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे, पण स्वतःची भूमिका स्पष्ट त्यांनी केलेली नाही. तुम्हाला वाटतं की त्यांनी भूमिका स्पष्ट करावी, किमान जो समाजाकडून लेटर तेव्हा तुम्ही ज्या दोन संघटना गेल्या म्हणजे काल आणि आज या मागणी करताय की तुमची भूमिका, त्यामुळे तुम्ही तुम्हाला वाटतं का त्यांनी भूमिका स्पष्ट करावी म्हणून?
मी सांगितलं का नाही ते चालू बरोबर तिथंच. हे लोक फक्त गैरसमज पसरवणार, सत्ताधारी असो विरोधक असो, कोणची जात असू द्या, मराठीचा असू द्या त्यात गैरसमज पसरणार, धनगर बांधव असू द्या त्यांच्यात गैरसमज दोघात पसरवणार, कोणची जात असू द्या, मुस्लिम दलित जातीत पसरून टाकणार गैरसमज, यांचं कामच असतं ते. आणि त्यातच यशस्वी होती व्हायत व्हायतच का असं बघत असते ते. आपल्याला नाही ना मॅनेज होत कोणी, नाही ना फुटत बघा रे असं होतंय का. पण ज्याला कोणाला माहिती पाहिजे त्याला लाईव्ह चर्चा आहे ना रोज. सरकारला कोणाला काय माहिती पाहिजे, विरोधी पक्षाला काय पाहिजे, तर अकरा महिन्यापासून लाईव्ह आहे मीडियाच्या माध्यमातून. बघ सरकार आम्हाला काय म्हणलंय, आम्ही त्याला काय म्हणलो, विचारतो कशाला, मला काही माहित नाही किंवा मला येऊन सांगा. आता आम्ही काय ते आम्हाला करायचं, येऊन सांगायचं, मी सांगायचं हमाल्या करायच्या किंवा माझ्या समाजाने हमाल करत बसायचे नेत्याचे का हो? माझ्या स-, माझ्या समाजाने आता काय नेत्याचे हमाल्या करायचे, एखादा कसा नेता येईल म्हणून मला काहीच माहित नाही राव, सांगा. म्हणजे माझ्या समाजाने का तुमच्या हमाल्या करायचा? हा, माझ्या समाजाला काय स्वाभिमान नाही? माझा एक एक माणूस गरीबापासून श्रीमंत माझ्यासाठी मोलाचा. हा, आम्ही काय तुमचे मोकळे नाही तुम्हाला माहिती सांगायला, सत्ताधाऱ्याला आणि विरोधकाला. कारण तुम्हाला बघायचं तर लाईव्ह बघा, सरकारचं आणि आमचं काय ठरलंय किंवा काय नाही ठरलं, आम्ही कशात हा म्हणून नाही म्हणून, हे गैरसमज पसरायचं काम आहे. आणि जर कोणाला काही शंका असली सरकारला किंवा विरोधी पक्षाला, लाईव्ह येऊन बघ. समाजात कोणाला असेल तर आपण लाईव्ह चर्चा केलेली, बंधाराच्या आड काहीच नाही, सगळं उघडं आहे, ओपन. त्यामुळे शंका कुशंका नाहीये आणि म्हणून समाजाचा विश्वास आहे. समाजाला वाटतं सगळं ओपन बोललेले आहेत ना, सगळं व्यासपीठावर चर्चा झालेली ना, मग आता बाकीचं काय विचारायचे? म्हणजे ती समाजासाठीचा सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट पण आहे, विश्वासाचा पॉईंट पण आहे की समाजाला वाटतं ही चर्चा व्यासपीठावर झालेली, त्यामुळे आपण आता काय काय कोणाला माहिती द्यायची आणि द्यायची असेल तर त्याला काय तिथून घेता येणार का? ते नाटक समजू आपण त्यांचं, विरोधीचं आणि सत्ताधाऱ्यांचं हे नाटक हे मराठ्यांसाठी आणि मराठ्यात गैरसमज पसरण्यासाठी ह्या दोघांचं चाललेलं हे नाटक आहे. शंभर टक्के ठरवून षडयंत्र आहे.
काल शरद पवारांना जेव्हा कार्यकर्ते भेटले तेव्हा शरद पवार असे म्हणाले की तुम्हाला काय सरकारनं सांगितले, वचन दिले किंवा हाकेंना काय सांगितले ते सरकारनं स्पष्ट करावं.
आणि मग त्याला मी काय करू आता, मी काय सांगू सरकारनं काय करावं काय नाही. इथं फक्त मराठ्यांबद्दलचा विषय, कोणत्या नेत्याला पुन्हा पुन्हा तिथंच येतोय आपण, कोणत्या नेत्याला काय माहिती पाहिजे विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या, तर त्यांनी अकरा महिन्यापासून लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून चर्चा झालेली आहे, व्यासपीठावर ती बघावी आणि त्यातून बघावं.
अ, Patil
समाजात कोणाला जर वाटत असलं ही गोष्ट माहीत नाही तर ती पण लाईव्ह, त्यामुळे गैरसमज असायचं काही कारण नाही. हा, कोणाला जर वाटत असलं ही याच्यात दुरुस्ती करू, येऊन सांगा, दुरुस्ती करू.
छगन भुजबळ जेव्हा जेव्हा शरद पवारांना जाऊन भेटले होते तेव्हा त्यांनी असं सांगितलं होतं, मला निर्णय प्रक्रियेत घेण्यात येत नाहीये आणि मला माहिती नाही सरकारने Jarange पाटलांना काय काय आश्वासन दिले, त्यामुळे तुम्ही सरकारला विचारा की त्यांनी काय आश्वासन दिलं, अशा पद्धतीने त्यांनी मागणी केली त्या भेटीमध्ये.
समाजात
आणि आज पुन्हा त्याच पद्धतीने शरद पवार म्हणताय बोलतायत, मग याला जोडून कसं बघता तुम्ही?
शरद पवार म्हणाले.
गैरसमज समाजात षडयंत्र रचून गैरसमज पसरायचा.
गैरसमज.
पण मग समाज लय हुशार आहे हो, खरं सांगतो, मला स्वाभिमान वाटतो असा समाज आहे माझा मराठा समाज, की त्यांना काही सांगायची गरज नाही, कारण त्यांना माहिती आहे जी जी आमच्याकडून समाजाकडून चर्चा झालेली, व्यासपीठावर लाईव्ह झालेली ओपन, हा, त्यामुळं समाज अंधारात मी ठेवलेला नाही. समाजाला माहिती आहे ना अंधारात ठेवून काय हे केलेलं नाही. काय निर्णय घेतलेत जरी ते प्रत्यक्ष समोर नसतील बरं का, ते प्रत्यक्ष समोर नसतील तरी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून घराघरातल्या मराठ्यांनी ऐकलेलं आहे की काय चर्चा झालेली आणि काय नाही झाली. त्यामुळं सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी किती गैरसमज पसरला तरी मराठ्यात गैरसमज जाऊ शकत नाही, कारण सगळ्या चर्चा ओपन झालेल्या आहेत. हे सरकारचं नाटक, हे षडयंत्र, हे गैरसमज पसरायचं.
शरद पवारांच्या अशा वेगवेगळ्या संघटनांच्या भेटी हे गैर गैरसमज पसरवण्यासाठी आहेत असं तुम्हाला म्हणायचं?
सत्ताधारी आणि विरोधक पसरवतायत, संघटना नाही म्हणलं, हे पसरवतायत मुद्दा म्हणून दोघ जण, दोन्ही सत्ताधारी पण आणि विरोधक पण.
हम्म.
माहिती सगळ्या दुनियाला. आता मला सांगा कोणत्या मराठ्यांना माहित नाही आमचं? सगळ्यांना माहिती की काय चर्चा झाली ती ओपन झाली. आणि सत्ताधारी आणि विरोधक करत नाहीत हे बी मराठ्याला माहिती. म्हणजे दोन्ही बाजू मराठ्यांना माहिती की सत्ताधारी आणि विरोधक हे आरक्षण मराठ्यांना देत नाहीत. आणि मराठ्यांना जर काही आरक्षणाच्या बद्दलच्या चर्चेची माहिती पाहिजे असली तर ती लाईव्ह ओपन झालेली व्यासपीठावरती. म्हणजे इथं दूध का दूध आणि पाणी का पाणी सरळ आहे, इथं आडकाठी नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
ठीक. विचारलं, तेच विचारलं, ते काय बोलत नाही.
हे सत्ताधारी विचित्र असतात आणि विरोधक सुद्धा विचित्र असतात. पण माझा समाज लय हुशार आहे हो, लय हुशार आहे. समाजाला माहिती आहे, लाईव्ह चर्चा झालेली, व्यासपीठावर झालेली, हे गैरसमज पसरायला लागलेत, काय ऐकायचं नाही हे नाही त्याचं. समाज हुशार आहे.
छगन भुजबळांनी जी शरद पवारांकडे मागणी केली तीच विचारणा काल शरद पवारांनी केली, असं झालंय.
बरं, आता घोषणाबाजी एक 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 एकच फक्त एक
हम्म
छगन भुजबळांनी जी मागणी शरद पवारांकडे केली होती तीच विचारणा काल शरद पवारांनी केली आहे.
ही ही सगळं चालू पण आहे समाजाला येड्यात काढायसाठी, पण समाज लय हुशार आहे, समाजाला माहिती आहे. सगळ्या चर्चा ओपन झालेल्या आहेत, सगळ्या चर्चा ओपन झाल्यात. काय आश्वासनं सरकारनं आम्हाला दिलेत हे मराठ्याला माहिती. हे आमच्यात गैरसमज पसरविते, पण मराठ्यात कवाच जाहीर सांगतो गैरसमज होणार नाही कधी
कोण आहे आकाश?
आता घोषणाबाजी करतायत रामा हॉटेलला शरद पवार
आकाश?
नाही. जे जे काय माहित नाही त्याच्यावर नाही बोलायचं.
जिथे मिटिंग आहे तिथे.
अ, Patil, या आंदोलनाचा फायदा म्हणजे असंच आंदोलन पेट ठेवायचं, त्याच्यावर न बोलता त्याचा फायदा घ्यायचा असं शरद पवारांचं आहे का?
चल, मी कोणालाच नाही म्हणत हो, हे दोन्ही सारखेच येत, पण माझा समाज हुशार आहे, विरोधीत असला सत्ताधारीत असला यांना गोरगरिबाला मिळू द्यायचं नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माला मिळू द्यायचं नाही. आणि मराठा समाज माझा हुशार आहे, लाईव्ह चर्चा आहेत, त्यांना माहिती आहे व्यासपीठावर चर्चा केलेली, सरकारने किती गैरसमज पसरला तरी एकही एकही माझा मराठा माणसात गैरसमज जाणार नाही. स्वतःच्या जातीच्या मुलाच्या बाजूनं लढणार आणि आमचा आंदोलनाचा ट्रॅक अगदी बरोबर आहे, राईट, त्यात काही बदल नाही. दिला आम्हाला तर ठीक, नाही दिलं तर पाडायचे, उभा करायचे. मराठ्यांनी क्लिअर चित्र केलेलं. धन्यवाद.
या दोन दिवसात काही सरकारशी बोलणं काही झालंय का?
नाही झालं.
त्याला घ्या ना.
कुठे आले तुझे बाबा? आले तिथे.
ठीक आहे ना, भेटून
हे
कुठे कुठे?
घ्या ना पटकन. चल सुधीर, राहू दे, कट नको
गेले.
हा?
करू. आपल्याला म्हणतो
गेले. अरे रे.
आले गेले ते.
गेले ते मीडिया मला तर गेले वाटतं.
हा?
त्याला वाटलं लवकर मीडिया येणार नाही.
नाही नाही,
काहीतरी बोलायचं.
मी ना थांबत, मी चाललो.
बंद केलं की बंद केलं? करून टाकलं. व्हिज्युअल तरी.
बिलकुल.